चला चला. हा.
आणि खुल्या गटातील कुस्तीला प्रारंभ झाला. पहिली फेरी
मारुती.
आणि कुस्तीला प्रारंभ. या कुस्तीसाठी पंच म्हणून प्राध्यापक प्रदीपजी बोत्रे, पारगाव सालमालू, दौंड तालुक्यातील पंच. त्या पहिल्या फेरीतील खुल्या गटातील कुस्तीला सरपंच म्हणून काम बघतात. दुहेरी पट दरम्यान कुस्ती बाहेर दोन गुणांची कमाई शुभमनं केलेली आहे. गुणफलक दोन शून्य असा.
पुढली कुस्ती उभं करा.
योगेश वाघमोडे रेड, युवराज कटके ब्ल्यू. चला, पुन्हा दोन गुणांची कमाई केली आहे. शांतता पसरली आणि अखंड प्रेक्षकांचे डोळे आता या खुल्या गटातील कुस्त्यांवरती लागलेले आहेत. शिरूर मल्ल सम्राट किताबाचा मानकरी याच गटामध्ये ठरणार. बुलेटचा मानकरी कोण होणार आणि रोख रक्कम कोण मिळवणार याच्यासाठी चाललेली ही चुरस. अत्यंत मानाची प्रतिष्ठेची धोकादायक स्थिती. टाळ्या टाळ्या टाळ्या. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निमोणे गावचा शुभम काळे पैलवान पहिल्या फेरीमध्ये विजयी.